मित्रांनो, कपडे काढूक सांगतात आतमध्ये जाऊसाठी, त्याशिवाय दर्शन मिळणार ना. हे बघा मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, कालचा तुम्ही व्हिडिओ बघितलास, आम्ही कन्याकुमारीत इला आणि जे काय झोपला बिपला एकदम जे काय हैराण झाला ते म्हटलं आज आता आपल्या एक जाऊचा उठले सगळे एका जागा केलेला, आता कधी उठतील काय नाही तर बघूया. पण आज आपण जाणार आहोत अशा एका मंदिरात ज्या कन्याकुमारीतलं खूप फेमस मंदिर असा, आणि त्या मंदिरात गेल्यावर आमच्या बाप सोबत काय घडता ह्या तुमका ह्या पूर्ण व्हिडिओ समजला की त्याची अपेक्षा आमका कोणाकच नव्हती. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करते आणि तुम्ही बघा पूर्ण व्हिडिओ आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. हे आमचं रूम आहे ना, आता आम्ही निघाला. मस्त प्रॉपर्टी, म्हणजे येत असता तुम्ही नक्की थांबू शकतास. बघा आता आम्ही चाय पिऊ गेलो अगदी, दोन चाय सांगितलेले आहेत, दोघांमध्ये चार करायचे चाय, आणि काहीतरी बघूया गुड्डेचं बिस्किट पुडं वगैरे घेऊया आणि खाऊया आणि नंतर आपण निघूया. आपल्या एक जाऊचा एका टेम्पल का आपण तुमका दाखवत आहे. जर कन्याकुमारीचं असं एकच मेन टेम्पल आहे, तुम्ही जाऊन नक्कीच दर्शन घ्यावा. हा हे बघा, बघू शकतास. नाईस. हे बघा, बसमध्ये चढला होता आपण आणि बस पकडून आपण आता जाता लाव कन्याकुमारीसाठी, म्हणजे कन्याकुमारी बस स्टॉप का, कारण थंयनासता या जवळ आणि टेम्पल पण तकडेच असा. बस सोडून गेली, हयच उतरा म्हणून सांगलाय, लय झाला तुमचा, दहा रुपयात जास्त काय मिळणार नाही बोलले. प्रायव्हेट पुढेपर्यंत सोडतात, गव्हर्नमेंटचे आमका हय सोडल्यानी. आणि अकडी जर तुम्ही प्रॉपर हय कन्याकुमारी बस स्टँडच्या थंय येत असणार तुमका जेवणा बिवणाचे काय हाल नाही आहेत, पुरी भाजी सगळा सगळा मिळता अगदी.
मेंदू वडा,
मेंदू वडा पण दिसलो,
मेंदू वडा आहे, डोसा आहे, पेपर डोसा आहे.
बिर्याणी बिर्याणी सगळा मिळतला, फक्त चेक करून खावा. तर हे बघा पुढे असा टेम्पल, अकडचा मेन टेम्पल म्हणजे कन्याकुमा कुमारी माता ना, त्याच्यावर ह्या कन्याकुमारी या नाव पडला. तर त्या आपल्या पार्वती आईचा मंदिर असा या. तर मस्त की दर्शन घेऊया आणि येऊन काहीतरी नाश्ता करूया, कारण आपण कशी ऑनलाईन तिकीट काढलेली, आपल्याकडे लाईन लावूची गरज नाही हा, आपण डायरेक्ट जाऊचा तकडी.
ते शर्ट.
एका साईड का काहीतरी काढूया चपला. आज स्टँड हा.
लागली या दर्शनासाठी. आणि अकडी काहीतरी मंदिर आता त्याचो ह्या दिसत नाही, तो गोपुरामा त्याचो. मित्रांनो, ह्या काय लागला तुमका जर कोणाक समजला तर आमका पण सांगा काय बोलतात ते. असताला देवाबद्दलच काहीतरी असताला, पण शेवट का ते बूम म्हणतात.
சட்டை பனியனை கழட்டி கையில் வைத்துக் கொள்ளவும். मंदिर के अंदर जाने के लिए आदमी शर्ट अँड बनियन उतारो.
हिंदी हिंदी. मित्रांनो, कपडे काढूक सांगतात आतमध्ये जाऊसाठी, त्याशिवाय दर्शन मिळणार ना. हे बघा, अरे पुढे बघा, पुढे ज्यांनी काढल्या नाही सगळ्यांनी, तर कसा जायचा कपडे काढून? त्या काय आम्ही तुमका शूटिंग मध्ये दाखवणार नाही. बनियान काढलेली आहे आता हळू आतमध्ये जाणार नाही, टी शर्ट काढलेला आता आतमध्ये जाणार बनियान काढूचा लागतला. एक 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 आता हळू आम्ही तुमका दाखवणार नाही, आतमध्ये दर्शन घेऊन येतो. तर ह्या देवात येतात ना तर पुरुषांका टी शर्ट आणि बॉडी काढूची लागता. सगळे जणांनी आपली बॉडी काढल्यानी. ए तू काय अस्वल बघा, अस्वल. तर हे बघा, हयच तर देवीचा मंदिर हा. आता किती शूटिंग झाली आतमध्ये माका माहित नाही हा. माझ्याकडे तरी फोन मग लगेच लॉक केलोय आणि त्याका दाखवलंय की म्हणला फोन तर बंद असा. तर बघूया आता घालूया. नशीब पोरानंतर होती लेट. चला आता दर्शन वगैरे करून झाला, आता आम्ही बाहेर जाता आहे ना. थंय गेले असतील दर्शन घेऊन. बाहेर इलावनी आम्ही हा प्रसाद घेतला, बघू शकतास प्रसाद हा. ए नीलू, ह्या काय हिरवे? हे बघा मंदिराच्या बाहेर इले हिरव्या कुंकू घेऊन झाला. आता बूट वगैरे ठेवूक दिलेला हो ना, ते घेऊन येऊया. तर मित्रांनो, ह्या बरोबर मंदिराच्या मागच्या साईड का इलाव आणि हैनाच आपण आता बोटीत बसून ह्या मेमोरियल बघूसाठी जातला. नाही असं या घेऊ गेलो आपण आणि याच्यातलो काहीतरी निलू घेता वाटतं. हे बघा, हे नारळापासून केले, आतमध्ये नारळाचं पाणी पण आवाज येता हलवल्यावर. आता प्रदक्षिणा पण कंप्लीट करतो, कारण आमचा जो टायमिंग हा तो दहा ते साडेदहा मध्ये आपण जाऊ शकतो आणि आता अजून आता सा साडेनऊ वाजायचे अजून, तर एक तास असा आमच्याकडे तसं बघू गेला असतं. तर म्हटलं ह्या आता फिरान तरी घेऊया पूर्ण इलावते. काय हा काय नाही. ए तुझ्याकडे सुट्टे काय हा? ए निलू काय हा नाही का? ते बघा असाच आता एक प्रदक्षिणा आपण मागे मारतो, तुम्ही पण मारा, कारण बा पाठी काय नाही काय बराच हा. ए मेले काल हय येऊ काय होता. ए तू क्या ह्यो ह्यो तो स्पॉट असतलो हेचो सगळ्या ह्याचा पाणी येतं ना अकडी, तकडना बे ऑफ बंगाल, अकडना इंडियन ओशन. या बघ अकडी तुम्ही येऊन संध्याकाळचे मस्तपैकी बसू शकतास, म्हणजे असेच नजारे एन्जॉय करूक बसू शकतास. सगळ्या आधी सांगूचा लागता ना. ह्या बघ ह्यो त्रिवेणी संगम हा नीलू, तर दोन तर माका माहितच, Bay of Bengal Bay of Bengal आणि इंडियन ओशन, तिसरो खंयचो तर आम्ही तुमका नेटवर बघून सांगतोय. जाऊया चल. अकडे आंघोळ करतो, त्रिवेणी संगमात आंघोळ करतात. हय कन्या भेटलेली असा. हो आमचो एक पोरगो आहे, लगीन होईत नव्हता, तर शेवटी कन्याकुमारी त्यांनी एक कन्या पटवल्यानच. फोटो काढू, फोटो तुमका इंस्टाग्रामवर बघूक मिळतील. तुक्या काढूया ना आधी माझो काढ, कसो काढतोस बघूया.
तर मित्रांनो ह्यो मेन व्हिडिओ होतो जो आपण कुमारी मातेचा म्हणजे कन्याकुमारी मातेचा जो दर्शन घेतला आणि त्या दर्शनात जर आपल्या काय करूचा लागला ह्या कोणाकही माहिती नव्हता, ते गेल्यावर ह्या केला. आणि हे जे फोटो वगैरे आहेत ते तुमका इंस्टाग्रामवर आपले बघूक मिळते आणि ह्याच्या आधीचे पण जाऊन व्हिडिओ बघा, ते तर एक नंबर धनुषकोडीचो व्हिडिओ, रामेश्वरमचो व्हिडिओ खूप भारी झालेला आहे, त्याच्यामुळे ते पण व्हिडिओ बघा. चला तर भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.